नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अर्जुनवाड येथे गणेश मंदिरमध्ये चोरी. अर्जुनवाड परिसरात गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी मध्यरात्री मंदिरामध्ये चोरी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. अज्ञात चोरट्यांनी गणेश मंदिराचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करून सुमारे बारा किलो वजनाची पंचधातूची गणेश मूर्ती, धूप आरतीसाठी वापरण्यात येणारे चांदीचे डोळे तसेच पितळी घंटी असा धार्मिक भावनांशी निगडीत ऐवज लंपास केला आहे. या घटनेमुळे अर्जुनवाड परिसरामध्ये खळबळ उडाली आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.